नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. साध्या सोप्या घरगुती पद्धतीने आज आपण बनवूया पावभाजी. ही पावभाजी जितकी साधी सोप्या पद्धतीने आपण बनवली तेवढी चवीलाही छान होते आणि अगदी हॉटेलच्या चवीची, ढाब्यावरच्या चवीची होते. चला तर इथं साहित्यकृती पाहूया. एक वाटी बटाटे घेतले, एक वाटी मटारदाणे घेतले, एक वाटी फ्लॉवर घेतलेला आहे, अर्धी वाटी सिमला मिरची घेतली, अर्धी वाटी बीट घेतलेला आहे, अर्धी वाटी गाजर घेऊया, अर्धी वाटी आपल्याला इथं बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, अर्धी वाटी आपण इथं बारीक चिरलेला टोमॅटोही घ्यायचा आहे. पहा इथं पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने मी आज तुम्हाला इथं भाजी दाखवते आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही पावभाजी बनवलीत तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाणार हे मात्र नक्की. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, सात ते आठ लसूण पाकळ्या मी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या आणि जेव्हा लसूण पाकळ्या या भाजीमध्ये शिजतात तेव्हा या भाजीची चव आणखीन वाढते आणि भाजी चवीला फार छान होते. अगदी तुम्ही गाडीवरती किंवा हॉटेलमध्ये पावभाजी खाता त्या प्रकारची त्याहीपेक्षा भारी ही चवीला भाजी होते. अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे मी, अर्धा चमचा. त्याचबरोबर थोडंसं पाणी घेऊया, एक ग्लासभर पाणी घ्या जेणेकरून कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होतील आणि ही भाजी छान शिजेल. एक ग्लासभर पाणी घेतलं मी, कुकरचं झाकण लावूया आणि चार शिट्ट्या काढून घेऊया. चार ते पाच शिट्ट्या काढून घ्या, म्हणजे ही भाजी इतकी छान शिजते की आपल्याला पुन्हा शिजवायची किंवा कच्ची राहायचा संभव नसतो. तर इथं पहा चार ते पा चार मी शिट्ट्या काढून घेतल्या आणि भाजी फार छान ही शिजलेली आहे. आता आपण काय करूया, मॅशरच्या साह्याने ही भाजी मॅश करून घेऊया. अगदी चार ते पाच लोक पोट भरून ही भाजी खातील एवढी ही भाजी होते. मी वाटीच्या साह्याने तुम्हाला दाखवलेलं आहे, मी मोजून घेतलेले नाही आहेत बटाटे किंवा वाटाणे, जेवढे घरामध्ये उपलब्ध होते तेवढे घेतले. अगदी एक एक वाटी जर तुम्ही प्रत्येक भाजी घेतली तर नक्कीच इथं पाच माणसं पोट भरून ही पावभाजी खाऊ शकतात. मॅशरच्या साह्याने आपण ही भाजी पूर्णपणे अशी मॅश करून घ्यायची आहे. हे पहा, आणि शिजली तर एवढी चार शिट्ट्यांमध्ये इतकी छान ही भाजी शिजलेली आहे, त्याच्यामुळे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीलाही फार छान होते. साध्या साध्या आपण मसाल्यांमध्ये, अगदी साध्या सोप्या मसाल्यांमध्ये ही भाजी बनवतो आणि अशा प्रकारे आपण हे मॅश करून घेतलं आहे. याच्यापेक्षाही आणखीन तुम्हाला बारीक हवी असेल तर थोडीशी मिक्सरला लावून घ्या, फार छान भाजी होते ही. आता पहा इथं एक पळी तेलावरती मी जिरं फोडणीला घेतलेलं आहे. मोहरी भाजीला घ्यायची नाही, फक्त जिऱ्यावरती ही भाजी फोडणीला टाकूया. चार मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आणि एक पळीभर तेल घेतलं. एक पळीभर तेल आणि एक चमचा बटर घ्यायचं आहे आपल्याला. पहा इथं एक चमचा बटर, एक पळी तेल आणि याच्यावरती हा कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती खमंग असा हा खरपूस कांदा आपल्याला परतून घ्यायचा. एकदम लालसर परतू नका, साधारण गुलाबी कलरवरती हा कांदा आला की बाकीचे मसाले आपण घेऊया. एक छोटा चमचा हळद घेतली आणि छोटा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. छोटा अर्धा चमचा हिंग आणि छोटा एक चमचा हळद घ्यायची. हिंगामुळे भाजी पचायला हलकी जाते आणि चवही छान लागते. छान असा हा कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण बारीक चिरलेली सिमला मिरची घ्यायची. एक अर्धी वाटी आपण सिमला मिरची भाजीमध्ये घेतलेली आहे आणि इथे मसाल्यामध्ये या फोडणीमध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली आणखीन सिमला मिरची आपल्याला घ्यायची आहे. छान असा हा कांदा आणि सिमला मिरची परतून झाली की आपण बाकीचे मसाले घेऊया. दोन चमचे आपल्याला इथं आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. या भाजीला आपण कोथिंबीर वापरणार नाहीत, कारण कोथिंबीरमुळे आपल्याला पावभाजी बनवतोय आपण, तर इथं कोथिंबीरीचा आपल्याला टेस्ट नको आहे म्हणून नाही वापरली मी. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. एक इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि दोन दोन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आता इथं आपण पावडर मसाले घेऊया. एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणि छान असं खमंग हे सगळे मसाले कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. फार छान चवीची ही भाजी होते, तुम्ही एकदा करून पहा. आता ही भाजी हॉटेलच्या चवीची कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. छान असा हा मसाला सगळा परतून झाला की आपण चार अगदी पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. पहा इथं चार मीडियम साईजचे टोमॅटो आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचे. मी इथं चॉपरमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे एकदम बारीक झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने एकदम बारीक हे टोमॅटो चिरून घ्या, म्हणजे मसाल्यामध्ये छान परतले जातात. पूर्णपणे हा मसाला एकसारखा एकजीव आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो जोपर्यंत मऊसर होत नाही तोपर्यंत हा मसाला परतायचा. जेवढा मसाला तुम्ही परतून घेणार तेवढा त्याचा कच्चा वास जाणार आणि चवीला भाजी छान होते. आता ही मॅश केलेली भाजी आपण या मसाल्यामध्ये घेऊया आणि एकसारखं आपल्याला सगळं करायचं आहे. पहा इथे अगदी एकसारखी ही भाजी आपण करून घेऊया. आणि बीटमुळे आपल्या भाजीला नक्कीच अगदी हॉटेलच्या भाजीसारखा कलर आलेला आहे. त्याच्यामुळे इथं आपल्याला कलरसुद्धा घालायची गरज पडत नाही भाजीमध्ये. बीटमुळे अगदी छान लालबुंद आपली भाजी झालेली आहे, जशी की आपण गाडीवरती खातो किंवा हॉटेलमध्ये खातो. सहज सोप्या पद्धतीने तुम्ही भाजी जर केली, मी जशी सांगितली तुम्हाला तशा पद्धतीने जर केलीत तर नक्कीच तुम्ही हॉटेलची भाजी खायची विसराल, इतकी सुंदर ही भाजी होते.
थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी आणि थोड्या पाण्यावरती ही भाजी आता आपल्याला एक पाच ते दहा मिनिट मंद गॅसवरती छान अशी उकळून द्यायची आहे, जेणेकरून सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड व्हायला पाहिजेत. चवीनुसार मीठ घेऊया. आता आपल्याला काय करायचं, तीन चमचे मी इथं पावभाजी मसाला घेतलेला आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हॉटेलमध्ये जशी चव लागते किंवा गाडीवरती जशी चव लागते त्या चवीची आपल्याला इथं पावभाजी बनवायची आहे. त्यासाठी काय करायचं, तीन चमचे इथं पावभाजी मसाला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये दूध घ्यायचं आहे. दूध हे रूम टेम्परेचरचं घ्या, थंड घ्या, गरम दूध घेऊ नका. आणि हे दूध आणि हा मसाला आपल्याला पूर्णपणे एकसारखा करायचा आहे. पहा इथं ज्यावेळेस तुम्ही दुधामध्ये हा मसाला असा मिक्स करता किंवा पाण्यामध्ये मिक्स करा किंवा दुधामध्ये, तर पाण्यामध्ये मिक्स मिक्स केला तरी ही चव छान लागते आणि दुधामध्येही याची चव छान लागते. एकसारखा हा मसाला संपूर्ण आपल्या भाजीला लागतो आणि भाजी चवीला अगदी हॉटेलच्या चवीची भाजी होते. ते इथं पहा, हा पूर्णपणे मी मसाला दुधामध्ये एकजीव केलेला आहे आणि तो आता उकळलेल्या भाजीमध्ये मी घेत आहे. भाजीला उकळी काढून घेतली आणि भाजी उकळत असताना हा मसाला मी त्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि पूर्णपणे हा दुधामध्ये पावभाजीचा मसाला मिक्स करून आपल्याला पुन्हा एकदा ही भाजी जी आहे ही चार ते पाच मिनिटासाठी उकळून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही पावभाजी बनवाल तर अगदी हॉटेलच्या चवीची ही पावभाजी होते. कसुरी मेथी घेतलेली आहे मी एक चमचा. कसुरी मेथी गरम केली, हातावरती छान अशी चुरली आणि ती भाजीमध्ये घेतली. भाजी उकळत असताना कसुरी मेथी, त्याचबरोबर आपल्याला पावभाजी मसाला उकळत असताना घ्यायचा आहे. फोडणीमध्ये अजिबातसुद्धा हे जिन्नस घेऊ नका. फोडणीमध्ये घेतला तर त्याची चव एव जेवढी अशी चव लागते तेवढी फोडणीच्या च फोडणीमध्ये चव लागत नाही. आता आपण ह्या पावभाजीला थोडासा तडका देऊया. दोन चमचे बटर घेतलेला आहे मी आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली आणि बटर आणि मिरची पावडरचा छान असा तडका आपल्याला ह्या भाजीला द्यायचा आहे आणि भाजी आपली तयार आहे. छान चवीची ही पावभाजीची भाजी होते. तुम्ही करून पहा आणि अगदी अशा पद्धतीने करून पहा. मी जशी तुम्हाला सांगितली तशी करून पहा. फार अगदी गाडीवरची पावभाजी लागते अगदी तशीच ही पावभाजी ही लागते. तुम्ही बाहेरची पावभाजी खायची विसरून जाल, इतकीच अप्रतिम चवीची ही भाजी होते. तर पहा इथं आता आपली भाजी तयार आहे. अगदी दहा मिनिट मी ही भाजी छान अशी मंद गॅसवरती उकळून दिलेली आहे आणि पूर्णपणे या मसाल्यांचा पूर्ण जी जो चव आहे तो पूर्ण ह्या भाजीमध्ये उतरलेला आहे. आणि हे पहा, अगदी सुंदर चवीची आपली पावभाजी तयार आहे. आता आपण सर्व करूया. मी बटरवरती पाव भाजून घेतलेले आहेत. थोडीशी लाल मिरची पावडर, कोथिंबीर टाकून हे बटरवरती पाव भाजून घेतले आणि आता पावभाजी सर्व करते मी. या पावाबरोबर या भाजीची चव घेऊन पहा, करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक चमचा बटर घेतलं आणि कच्चा कांदा थोडासा टाकून ही भाजी आपल्याला टेस्ट करायची आहे आणि अशा पद्धतीने ही भाजी करून पहा. धन्यवाद मंडळी.